श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा संयोग होतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. या योगात कोणतेही भौतिक किंवा आध्यात्मिक गोष्ट केली असता त्याचे परिणाम आपल्याला गुणकारक मिळत असतात. हा योग अक्षय तृतीयेप्रमाणे शुभ मानला जातो आणि हा योग काही विशिष्ट राशींसाठी खूप फलदायी देखील मानला जातो. या योगात नवीन कामे सुरू केल्यास यश मिळते. कोणतेही गुंतवणूक करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. सुरुवात केलेल्या कामांमध्ये यश मिळते आणि सर्व अडचणी या दूर होत असतात. नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन गोष्टींची खरेदी करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. नवीन घराचा पाया घेणे, नवीन घर खरेदी करणे, विवाह यासारख्या अनेक गोष्टी या गुरुपुष्यामृत योगामध्ये केल्या जातात. तर उद्या आहे 18 सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी तयार झालेला आहे गुरुपुष्यामृत योग. 18 सप्टेंबर 2025 रोजी गुरुपुष्यामृत योग हा सकाळी 6:07 सुरू होईल आणि तो सकाळी 6:32 संपेल. म्हणजे केवळ 25 मिनिटांचा हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. हा एक अत्यंत शुभ मुहूर्त असून या काळात केलेल्या प्रयत्नांना अनेक पटीने यश मिळते असे मानले जाते. या योगात कोणतीही नवीन गुंतवणूक करणे, नवीन कार्य सुरू करणे किंवा शुभ कार्य करणे अत्यंत फायदेशीर ठरते. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये एक अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवार म्हणजेच उद्या दिवसभरामध्ये कधीही घरामध्ये या ठिकाणी आपल्याला हळकुंड जे असतं तर ते ठेवायचं आहे. या उपायाने काय होईल तर आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवार हा गुरुग्रहाद्वारे नियंत्रित केला जातो. तसेच सर्वात फायदेशीर ग्रह देखील हा गुरु आहे. म्हणूनच गुरु पुष्ययुती अत्यंत शुभ मानली जाते. यालाच गुरुपुष्य नक्षत्र असे देखील म्हटले जाते. आणि असं म्हणतात की माता लक्ष्मीची उत्पत्ती देखील याच पुष्य नक्षत्रात झालेली होती. त्यामुळे हे नक्षत्र अतिशय दुर्मिळ असतं आणि हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. या दुर्मिळ नक्षत्रामध्ये आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं.
पण गुरुपुष्यामृत योगामध्ये काही गोष्टी टाळणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामध्ये नकारात्मक वागणे, त्याचबरोबर मांस, मच्छी आणि त्याचबरोबर नॉनव्हेजचं सेवन टाळावं, वादविवाद टाळावा. पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावी. देवघरातील देवाऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावावा. माता लक्ष्मीसह सर्व देवांना फळं, फुलं, गंध, अक्षदा, नैवेद्य अर्पण करावी. लक्ष्मी मातेच्या मंत्रांचा जप करावा. लक्ष्मी मातेची 108 नावं जी असतात तर त्याचं पठण तुम्हाला करायचं असतं. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आंघोळ करणार आहोत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं तर आपले सर्व ग्रह जे आहेत तर ते शांत होत असतात. या सर्व साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती करायच्या आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे भगवान विष्णूंची सेवा. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा देखील करायची आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी असून त्यांचे देवता बृहस्पती आहे आणि गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही शुभकृती अधिक फलदायी मानले जाते. शास्त्रानुसार लक्ष्मीदेवीचा जन्म याच दिवशी झाला, जेणेकरून संपत्ती, सुख आणि समृद्धी यशासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला हळद ही प्रिय असण्याचे मुख्य कारण म्हणजे हळदीचा पिवळा रंग हा शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो, जो देवी लक्ष्मीच्या स्वरूपाला आणि तिच्याकडून मिळणाऱ्या संपत्तीला जोडलेला आहे. हळदीला एक पवित्र घटक मानले जाते आणि धार्मिक कार्यात तिचा वापर केला जातो, कारण तिच्यामध्ये शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा आहे. हळदीचा उपयोग सौंदर्य प्रसाधनांमध्ये आणि औषधांमध्ये होते. हे तिच्या गुणधर्माचे आणि शुभतेचे प्रतीक आहे. हळदीचा पिवळा रंग हा सोनेरी रंगाप्रमाणे समृद्धी, सौभाग्य आणि शुभतेचे प्रतिनिधित्व करतो, जो लक्ष्मीच्या स्वरूपाशी मिळता जुळता आहे. हळदीमध्ये जी शुद्धता आणि पवित्रता असते, ज्यामुळे ती कोणत्याही धार्मिक विधीसाठी एक शुभ घटक ठरते. लक्ष्मीची पूजा करताना हळद वापरण्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारित होत असते. हळद ही पृथ्वीतून मिळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे, ज्यामुळे ती लक्ष्मीशी संबंधित असून तिच्या वापराने धनधान्याची समृद्धी होते. तर इतकं महत्त्व हे हळदीला आहे. हळदीच्या वापरामुळे देवी लक्ष्मीला आपण नक्कीच आपल्याकडे जे आकर्षित आहे तर ते करून घेऊ शकतो. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं जर फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे न कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज जर तुमचा फिटत नसेल, त्याचबरोबर एखादा शत्रू आहे, हा शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असू शकतो आणि ह्या शत्रूंचा तुम्हाला खूप त्रास होत आहे आणि हा शत्रू तुमच्या ओळखीचा असला तरीही तुम्हाला त्रास देत आहे आणि त्याची नजर जी आहे तर ती आपल्या घराला लागलेली आहे. घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली आहे. आजारपण, दुःख आणि संकटांमध्येच आपलं जीवन जे आहे तर ते संपूर्णपणे चाललेलं आहे. घरामध्ये वाईट शक्ती जी आहे तर त्या तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं, त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून त्यानंतर आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आणि सकाळी तुम्हाला 11 वाजायच्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण सकाळच्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. यासाठी तुम्हाला 5 हळकुंड जे आहे तर ते घ्यायचे आहे. त्यानंतर ज्याला आपण कलावा म्हणतो म्हणजेच मौली किंवा रक्षासूत्र म्हटलं जातं बघा, तर ते रक्षासूत्राचा एक धागा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि ते हळकुंड जे आहे तर ते तुम्हाला त्या धाग्यामध्ये बांधायचे आहे. म्हणजेच काय तर त्या हळकुंडाची माळ तुम्हाला तयार करायची आहे. थोड्याशा थोड्याशा अंतरावरती तुम्हाला हे हळकुंड जे आहे तर ते 5 त्या धाग्यामध्ये बांधायचे आहे. त्यानंतर हे हळकुंड आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि देवघरासमोर एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन टाकून त्या आसनावरती बसायचं आहे. उजव्या हातामध्ये हळकुंडाची माळ घ्यायची, त्यावरती डावा हात ठेवायचा. डोळे बंद करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर ही माळ जी आहे तर ती घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान विष्णूंचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जर भगवान विष्णूंचं मंदिर नसेल तर दत्तगुरूंचं मंदिर प्रत्येक गावामध्ये असतं, तर दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही हळकुंडाची माळ जी आहे तर ती त्यांच्या चरणांवरती तिथे अर्पण करायची आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग घरामध्ये खूप दोष आहेत, संकट आहेत, अशा तुमच्या ज्या काही अनेक इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करून तिथे बसायचं आहे आणि गुरुचरित्रातील तुम्हाला 14वा अध्यायाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा. तुमची कितीही अडचण असेल त्या अडचणीतून नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.